कार्यक्रमाला उपस्थित असलेले गट शिक्षण अधिकारी सर, तसेच गावचे लाडके सरपंच विकास आडे सर, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल विठ्ठल राठोड सर, शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर, पोलीस पाटील सुदाम टाकरे सर आणि आपल्या सर्वांचे लाडके असलेले शिक्षक जे सदैव आपल्यासोबत असतात, पण नेहमीच त्यांच्या कामातून ते आपल्याला प्रेरणा देत असतात, असे आपले सगळ्यांचे लाडके युवराज माने सर आणि विद्यार्थी प्रतिनिधी असलेली ईश्वरी राठोड आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि ग्रामस्थ मंडळींनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आल्याबद्दल खूप खूप आभार मानतो. आजचा कार्यक्रम हा आपल्या गा- गावच्या शाळेसाठी, गावकऱ्यांसाठी एक फार महत्वाचा वाटा त्या कार्यक्रमाचा असणार आहे. तर या कार्यक्रमात आपण आपल्या आधारवेल फाउंडेशन तर्फे एक अँड्रॉइड टीव्ही असेल, त्यानंतर सायन्स लॅबोरेटरीचे जे काही ॲपरेटस असतील आणि एक ग्रीन बोर्ड आणि बऱ्याच काही गोष्टी तुमच्या विद्यार्थ्यांसाठी आपण आधारवेल फाउंडेशन तर्फे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा देण्याचा जो आम्ही निर्णय घेतला तो का घेतला असेल, या प्रश्नाचं उत्तर मी आज ठिकाणी आज आपल्या सर्वांना देतो. ज्यावेळेस सर मी पहिल्यांदा शाळेत आलो तर कुठल्याही प्रकारची कल्पना मला या शाळेबद्दल नव्हती. काय पद्धतीने ही शाळा आहे, कशा पद्धतीने इथले शिक्षक आहेत, काय काम करतात, खरंच मला कुठल्याही प्रकारची कल्पना नव्हती. जेव्हा शाळेत प्रवेश केला, सरांशी माझा संवाद झाला, त्या संवादातून मला असं दिसलं की हे शिक्षक आहेत, हे शिक्षण देण्यासाठी म्हणजे त्यांचा जो खजिना आहे शिक्षणाचा तो फार भरलेला आहे आणि ते वाटण्यासाठी खरं तर इथे या ठिकाणी विद्यार्थ्यांची विद्यार्थी तर खरं बघायला गेलं तर या शाळेत इतक्या चांगले दर्जेदार शिक्षक असतील तर या ठिकाणी किती पटसंख्या आहे म्हटले सर, एकशे वीस, एकशे पस्तीस पटसंख्या आहे. तर नक्कीच या ही पटसंख्या वाढली पाहिजे. जर एवढ्या क्वालिटीचे दर्जेदार शिक्षक या आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये असतील तर नक्कीच या खजिन्याचा लाभ घेण्यासाठी, या शिक्षणरूपी खजिन्याचा लाभ घेण्यासाठी या आणखी या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे. परंतु परत मुद्द्यावर येतो. जेव्हा सरांसोबत संवाद झाला तर म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडे खजिना तर होता, मग तो खजिन्याला आणखीन त्या खजिन्याला मोठं करण्यासाठी, त्यांना आणखीन बळ देण्यासाठी आपण काय करू? तर त्यासाठी आम्ही आमच्या आधारवेल फाउंडेशन तर्फे तुमच्या शिक्षणाचा दर्जा वाढण्यासाठी, सोयीसुविधा वाढण्यासाठी, तुमच्या कल्पनांना आणखी जास्त पंख भेटण्यासाठी आणि ते पंखांनी तुम्ही आणखीन आकाशात भरारी घेण्यासाठी आमच्या आधारवेल फाउंडेशन तर्फे आम्ही या सगळ्या गोष्टी आज आप तुम्हाला समर्पित करत आहोत. खरं तर या गोष्टी एक सोयी सोयी सुविधा म्हणून तुम्ही बघायला नाही पाहिजे. हा आधारवेल फाउंडेशनने ठेवलेला तुमच्या सगळ्यांवर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला तुम्ही जागा करत जेव्हा केव्हा तुम्ही या शाळेतून पासआउट होऊन जेव्हा कुठं भविष्यात एका चांगल्या पदावर असाल तर नक्कीच तुम्हाला एक गोष्ट सांगता आली पाहिजे, अभिमानानं ती गोष्ट सांगता आली पाहिजे, ती अशी आहे की मी शिकलो ती एक जिल्हा परिषद शाळा होती. अभिमानाने सांगा की मी एका जिल्हा परिषद शाळेतून शिकलो आणि ती या गावची पारडी गावची शाळा आहे आणि तिथे आम्हाला युवराज माने सरांसारखे आणि आपल्या आपल्या मुख्याध्यापक सरांसारखे शिक्षक लाभले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिकत गेलो, वाढत गेलो आणि खऱ्या अर्थानं एक माणूस घडवण्याचं काम. आणि शिक्षण म्हणजे सर एक बाळा बाबासाहेब म्हणूनच गेलेत की शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे. त्या दुधात काय ताकद असेल, नेमकी काय अनुभवली असेल ती ताकद, आणि ती ताकद ती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. ते शिक्षण सगळ्यांना भेटलं पाहिजे. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकांचं ज्ञान नाही, शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकांचं ज्ञान नाही. लक्षात घ्या मित्रांनो, शिक्षणापलीकडे जाऊन तुम्ही समाजासाठी काहीतरी कर्तव्य केलं पाहिजे. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे. खरं तर सरांनी जे एक उल्लेख केला की मदत केली म्हणून, खरं तर सर ही मदत नाहीये, हे हे मदत नाहीये बिलकुल सर, हे एक कर्तव्य प्रत्येकाचं. आणि स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या कर्मयोगमध्ये असं लिहिलेलं आहे की परोपकार परोपकार हा स्वतःवरच केलेला उपकार आहे. आणि खरं तर हा उपकार आम्ही स्वतःवर करत आहोत, म्हणजे आमच्या आधारवेल फाउंडेशनवर करतो. आणि हा उपकार दैनंदिन जीवनात माणूस विसरत चाललेला आहे की कशा पद्धतीने माणसानं वागलं पाहिजे समाजात. बघायला गेलं तर बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत जो समाज विसरून चाललाय की आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. बघायला गेलं तर या या गोष्टी आहेत ज्या आम्ही आज देतोय, तर त्या देऊनच समाजकार्य केलं जातं असंही नाही. रस्त्याने चालता चालता एखादा वृद्ध माणूस आहे, त्याला रस्ता क्रॉस करायचा तर तेवढी तुम्ही मदत जरी केली तरी तुम्ही तुमच्या जीवनाचं सार्थक केलं समजा. जेव्हा आसक्ती शून्य माणूस वागतो तेव्हा कुठल्याही प्रकारचा मोह त्याच्या मनावर राहत नाही. तर या मोहातून मुक्त झालं पाहिजे. कट्टरतावाद आज बघायला गेलं तर समाजामध्ये कट्टरतावाद फार झालेला आहे. एक स्वामी विवेकानंदांची जी गोष्ट आहे, मी कर्मयोगमध्ये वाचलेली आहे, एक छोटीशी गोष्ट सांगतो, कट्टरतावादावरून माझ्या लक्षात आली.
तर एक गरीब माणूस असतो सर, एक गरीब व्यक्ती असतो, एका गावात राहत असतो. त्याला कोणतरी सांगतंय की एक धनाचं भूत म्हणून काहीतरी असे एक संकल्पना आहे, एक भूत आहे की जे सगळे काम ऐकतं आपलं आणि आपल्याला हवी असलेली प्रत्येक गोष्ट देतं.
तर त्या धनाच्या भूताचा शोध घेण्यासाठी तो माणूस गावोगावी भटकू लागतो. गावोगाव भटकत असताना त्याला एका साधू भेटतो. तो साधू सोबत आछा एकदम विनंती करतो, रडतो त्याच्यासमोर, म्हणजे अक्षरशः रडतो आणि त्याला विनवती विनवणी करतो की सर, की साधू महाराज, मला एक ते धनाचं भूत द्या, मला फार एक कार्य आहे माझ्या आयुष्यात राहिलेलं, ते मला पूर्ण करायचं. तर साधू म्हणतो, अरे बाबा, असं काय भूतभीत नसतंय, तू जा इथनं. तर तो माणूस काय ऐकायला तयारच नाही. परत पाच सहा दिवसांनी तो परत येतो, महाराज मला ते धनाचं भूत द्या, माझं फार मोठं जीवनाचं कार्य राहिलेलं आहे पूर्ण करायला. महाराज कदरून त्याला धनाचं भूत देऊन टाकतात. एक जप देतात त्याला. एक जप केला की एक धनाचं भूत तुझ्या समोर उपस्थित राहील म्हणे, फक्त अट अशी आहे की त्याला काम सांगायचं म्हणे. जेव्हा तू काम थांबवशील सांगणं, त्या क्षणाला तो धनाचं भूत तुला खाऊन टाकेल, तुला मारून टाकेल, अशी अट असते. मग त्यावेळेस हा ठीक आहे म्हणे, माझ्याकडे तर खूप काम आहेत म्हणे, माझ्या आयुष्यात राहिलेली खूप सारी कामं आहेत आयुष्यात माझ्या, खूप काही गोष्टी आहेत ज्या मला करायच्या आहेत, तर तो माझ्या आयुष्य संपेपर्यंत ते काम करत राहील म्हणे, मला द्या म्हणे, आरामात मी त्याला कामं सांगतो म्हणे एकदम आयुष्य. तर एके दिवशी मग बसतो तो गरीब माणूस आणि करायला लागतो तो मंत्र उच्चारणा. मंत्र उच्चारणा करत करत मग बराच तास जातात. त्यानंतर एक अकरा विकरा रूप घेऊन एक राक्षस रूपी भूत प्रकट होत. सर ते भूत प्रकट झाल्यानंतर त्याला तीच गोष्ट सांगतो जे साधू सांगितलं की मला तू काम नाही सांगितलंस तर मी तुला खाऊन टाकल म्हणून. तर ठीक आहे म्हणला गरीब माणूस, लगेच म्हणला जा माझ्यासाठी एक बंगला बनव, एक राजवाडा बांध ज्याच्यात मी राहणार शान. तर तो राजवाडा जेव्हा मग तो लगेच एका क्षणार्धात तो राजवाडा बांधून घेतो. क्षणार्धात राजवाडा बांधून घेतो. त्याच्यानंतर परत तो अशीच दोन चार कामं सांगतो त्याला, जा माझ्यासाठी हे कर, माझ्यासाठी पाणी आण, माझ्यासाठी जेवण बन, शाही भोज बनव वगैरे वगैरे अशी कामं सांगतो. पण भूत दोन मिनिटातच दोन मिनिटात तो काम करू लागला. मग आता त्याला कळालं, भूत आता म्हणला एवढे सगळे कामं तर मी लगेच केलेत, आता लवकर तुम्हाला दुसरं काम सांगणार तर मी तुला खाऊन टाकत. असं ऐकताच त्याच्या लक्षात आलं आता काम तर काहीच नाही उरलं, सगळी कामं तर झाली म्हणे, आता सगळं भेटलं, गाडी बंगला घर सगळं झालंय. मग त्याला आता भीती वाटते, त्या माणसाला आता भीती वाटते, आता मी श्रीमंत झालो पण आता माझ्याकडे कामच नाही काय द्यायला. मग तो पळत सुटतो माणूस त्या जीवांच्या आतंकानं, आणि जीवाच्या आकांतानं पळत असताना तो परत त्या साधूजवळ जातो आणि म्हणतो की मला वाचवा, मला वाचवा. त्या ठिकाणी मग साधू त्याला म्हणतो की तू त्याला काय कामं सांगितली. साधू म्हणला की मी माझा बंगला बांधून घेतला, माझी लाईफ सेटल करण्यासाठी जे काय असतं त्या प्रकारच्या भाषेत बोलला तो. आणि त्यानंतर मग साधू म्हणला की त्याला एक काम सांग, मी तुला सांगतो ते, जा एक कुत्र्याची शेपूट आण म्हणे, कुत्र्याची शेपूट आण आणि ती काप आणि त्याच्या हातात दे, सरळ कर म्हणून.
आणि तो गरीब माणूस तसंच करतो, कुत्र्याची शेपूट आणतो, कापतो आणि त्याच्या हातात देतो भूताच्या, जाईला सरळ कर. भूत इतकं जास्त परेशान होऊन जाते, कुत्र्याची शेपूट काही सरळ होत नाही. आणि शेवटी कदरून कदरून तो ते भूत त्याला म्हणते की मला आता माफ कर, मला सोडून द्या, माझ्याच्यानं होणार नाही म्हणे सरळ करणं कुत्र्याची शेपूट. मग ते भूत त्याला सोडून जाते. साधू पण त्याला समजून सांगतो की असंच असतंय म्हणे, हे कुठल्या प्रकारचं हे जग फार वाईट किंवा सुंदर नाही, हे जग आपल्या दृष्टिकोनातून तसंच दिसतंय, जसं आपला दृष्टिकोन असेल तसंच हे जग आपल्याला दिसणार आहे. तर त्याच पद्धतीने आपण ह्या जगाला सुधारण्यासाठी नाही तर जगाला जगाचा एक मार्ग थोडासा आपल्या विचारातून थोडासा परावर्तित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे जग तसाल तसंच राहणार आहे, कोणी आपल्यासाठी थांबलेलं नाही. आज आपण या ठिकाणी हे जे करतोय तर खरंच ही शाळेला आमची गरज होती का? नव्हती, बिलकुल गरज नव्हती. ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणार आहेत. आधारवेल फाउंडेशन मार्फत फक्त एक आम्ही एक करण्याचा प्रयत्न करतो. मी आताच म्हटल्यासारखं की परोपकार हा स्वतःवर केलेला उपकार आहे, तर त्याच पद्धतीने हे आम्ही स्वतःवर केलेला उपकार आहे. आणि खरं बघायला गेलं तर या शाळेला जे शिक्षक लाभले या शिक्षकांचं कौतुक कराल तेवढं कमी आहे. आणि आज या माध्यमातून खरं तर मुलांना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आपल्या घरची जी परिस्थिती असते, खरं तर कोणी जन्माला येतो तर गरीब किंवा श्रीमंत म्हणून जन्माला येत नाही. परिस्थिती बदलण्याची ताकद ही आपल्या मनगटात असते आणि ही परिस्थितीच माणसाला घडवते आणि बिघड बिघडवते पण. परिस्थितीने घडवलेला एक अद्भुत नमुना आज आपल्यामध्ये बरेच जण आहेत. या सगळे जण असतील, या सगळे जणांचं बॅकग्राऊंड कुठे ना कुठेतरी एक गरीब घरातूनच आलेले असतील किंवा कष्टकऱ्याच्या घरातूनच आलेले असतील. तर आज हे या ठिकाणी आपल्या समोर उपस्थित आहेत तर ते त्या परिस्थितीतूनच बनलेले आहेत. त्याचं उत्तम उदाहरण एक आपले मी सरांचं पुस्तक वाचलं, गुरुजींवर प्रेम करणारी मुलं. त्या पुस्तकाबद्दल मी कालच ठरवलं होतं की या पुस्तकाबद्दल मी आज या ठिकाणी बोलणार आहे. तर गुरुजींवर प्रेम करणारी मुलं ही अशीच पदरात पडत नाहीत कुठून पावसाच्या थेंबासारखी वरून टपकून. तर काहीतरी त्यासाठी लेकरांच्या मनं जिंकावं लागतात. तर ती मनं जिंकण्याचं काम या ठिकाणी युवराज माने सरांनी फार चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. परिस्थिती माणसाला घडवत असते आणि परिस्थिती परिस्थितीच माणसाला बिघडवत असते. परिस्थितीतून बिघडून जाणं हे तुमची हे तुमच्याकडून झालं नाही पाहिजे. खरं तर एवढे चांगले शिक्षक लाभल्यानंतर परिस्थितीतून बिघडणं मला वाटत नाही तुम्ही बिघडून जाताल म्हणून, कारण की एवढे खंबीर आणि चांगले शिक्षक आज आपल्या आपल्या सोबत असल्यामुळं. आणि बाकी गोष्ट आणखीन बोलतो, सरांना, युवराज माने सरांना मी आज या ठिकाणी असं म्हणतो की त्यांना आदर्श शिक्षक नावाचा पुरस्कार सर खरंच भेटला पाहिजे. तर या ठिकाणी नाही नाही सर, खरंच माझ्याच्यानं जितके प्रयत्न होतील तितके मी करणार. आणि तुमच्यासाठी खरंच सर, म्हणजे तुमचे एक शब्द आहेत सगळ्या मुलांचे त्याच पुस्तकांमध्ये, गुरुजी तू मला आवडलास. तर खरंच सर मला पण गुरुजी तुम्ही फार आवडले.
आणि आज या ठिकाणी बोलत असताना माझ्या सगळे जे आधारवेलची टीम आहे त्या सर्वांचे मी धन्यवाद देतो. प्रत्येक जण आज कामांमध्ये व्यस्त आहे, तर कामात व्यस्त असताना कुठेतरी साईड बाय साईड वेळ काढून हे पण काम झालं पाहिजे समाजासाठी. तर त्या माझ्या मित्रांनी फार मेहनत करून होईल त्या प्रकारे मदत केलेली या आजच्या कार्यक्रमासाठी पूर्ण होण्यासाठी, तर त्या सगळ्यांचे मी धन्यवाद देतो. सर, आपलंही खूप खूप धन्यवाद देतो. आणि एक प्रश्न विचारायचा राहिला माझा. खरं तर लहान तोंडी मोठा शब्द बोलतो सर, माफ करा काही चुकलं तर. या जिल्हा परिषद शाळांनी कित्येक डॉक्टर, इंजिनियर, पंतप्रधान पण घडवले असतील कदाचित, माहित नाही आता त्यांचं शिक्षण कुठून झालं. तर शाळेची स्थापना बघायला गेलं तर एकोणीसशेच्या मधलीच असेल, पन्नास, त्रेचाळीस, वीस अशीच काहीतरी असेल. एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंचवीस पर्यंत वेळ खूप बदलत गेलाय सर, जग फार पुढे गेलंय. तर या शाळेंनी या भरपूर माणसं अशी घडवली जी देशाच्या उच्च पदावर आहे. मग आपली ही शाळा का मागे राहिली, का तिची पडझड झाली, का त्या भिंती ओरडून ओरडून सांगतायत की मला वाचवा म्हणून, मला जिवंत ठेवा? सर, हा प्रश्न आहे माझा. नक्कीच आपण या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी काही ना काहीतरी उपाय करताल अशी आशा धरतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.